चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. नमस्कार. शिक्षक भरतीच्या बाबतीमध्ये अतिशय आनंदाची बातमी आहे आणि शासनानं अतिशय निवडणुकापुरी लगबग केलेली आहे. यामध्ये पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती सुरू. शिक्षक भरतीसाठी सात हजार आठशे पाच उमेदवारांची शिफारस. मुलाखत प्रक्रियेचं व्हिडिओ चित्रीकरण आहे बंधनकारक आणि ही अतिशय जमेची बाजू आहे. शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून पवित्र पोर्टलच्या माध्यमातून खाजगी अनुदानित शिक्षण संस्थांमध्ये मुलाखतीद्वारे शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. या अंतर्गत एक हजार शहाण्णव शैक्षणिक संस्थांमधील चार हजार आठशे एकोणऐंशी रिक्त पदांसाठी सात हजार आठशे पाच उमेदवारांची शिफारससुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळं ही एक चांगली बातमी आहे. मुलाखतीशिवाय या प्रकारातील सोळा हजार सातशे नव्याण्णव या जाहिरातीच्या रिक्त पदभरतीची कार्यवाही पूर्ण झालेली आहे आणि आता मुलाखतीसह पदभरतीची कार्यवाही करण्यासाठी व्यवस्थापनांना म्हणजे शिक्षण संस्थांना मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी एकूण तीस गुणांची तरतूद करण्यात आली आहे. पात्र उमेदवाराची शिक्षक पदावर निवड करण्यासाठी शैक्षणिक संस्था स्तरावर विविध प्रकारची कार्यपद्धती अवलंबिण्यात येते. मुलाखतीसह इतर पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, इयत्ता नववी ते दहावी, अकरावी ते बारावी या गटातील पदभरतीसाठी उमेदवारांनी दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेतला जाणार आहे आणि भरतीची सर्व प्रक्रिया गुणवत्तापूर्ण व पारदर्शकरित्या पार पडेल यासाठी सर्वच घटकांनी सर्वंकष प्रयत्न करावेत. कोणत्याही बाह्य दबावास, प्रलोभनास बळी पडू नये असं आवाहन या ठिकाणी शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब यांनी केलेलं आहे. तर अतिशय आनंदाची बातमी ही शिक्षक भरतीच्या संदर्भात आहेत. अनेक शाळा विद्यार्थ्यां आहेत परंतु शिक्षक नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि त्यामुळं ही बातमी निश्चितपणे दिलासा देणारी आहे. तुर्तास धन्यवाद.